श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. नमस्कार मित्रांनो, गणपती हा पहिला पूजनीय देव आहे हे अधिक दाखवावे. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. बुधवार हा गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी योग्य विधींनी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. असे मानले जाते की ज्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळतो, देवी लक्ष्मी आपोआप तिथे आकर्षित होते. यासोबतच घरात सुखसमृद्धी आणि कल्याण येते आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करणे खूप सोपे आहे. ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही विशेष साहित्याची आवश्यकता नसते, अगदी त्याचप्रमाणे देवी पार्वती आणि शिवपुत्र गणेश यांना प्रसन्न करणे सोपे आहे. भगवान श्री गणेश आपल्या भक्तांची श्रद्धा आणि भक्ती पाहतात. ज्या भक्तावर त्यांच्या इतकी श्रद्धा असते तो भगवान श्री गणेश त्या व्यक्तीसारखाच असतो. तो दयाळू राहतो. भगवान श्री गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून तुमच्या खोट्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. तर चला पाहूया ते सोपे मार्ग कोणते आहेत. बुधवारी भगवान गणेशाची पूजा पूर्ण विधींनी केली जाते, कारण बुधवार हा भगवान श्री गणेशजींचा पूजा करण्यासाठी एक विशेष दिवस आहे. गणेशजी वाईट दूर करणारे, अडथळे नष्ट करणारे आहेत. असे म्हटले जाते की ज्याला गणेशजींचा आशीर्वाद असतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. भगवान श्री गणेश प्रसन्न होतात आणि सर्वांचे दुःख दूर करतात, सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. मान्यतेनुसार कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवान श्री गणेशाची पूजा करणे आवश्यक आहे. भगवान गणेश स्वतः रिद्धी सिद्धीचे दाता आणि शुभ प्रदान करणारे आहेत. गणेशजींबद्दल असे म्हटले जाते की ते लवकर खूप भगवान गणेशांना प्रसन्न करण्याचे काही अतिशय सोपे आणि सोपे मार्ग आहेत, ज्याद्वारे तुम्ही भगवान गणेशाला लवकर प्रसन्न करू शकता. त्यापैकी पहिला मार्ग म्हणजे भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करणे. गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्यासाठी त्यांना दुर्वा गवत अर्पण करावे. जे गणपतीला दुर्वा गवत अर्पण करतात त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही दररोज भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करू शकता. जर तुमच्या कामात वारंवार अडथळे आणि अडथळे येत असतील तर भगवान गणेशाला दुर्वा गवत अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. गणेश दुर्वाने खूप सहजपणे प्रसन्न होतो. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यांना दुर्वा गवत अर्पण करणे आहे. दुर्वा गवताने भगवान श्री गणेशाची पूजा करणे गणेशजींना आवडते, कारण दुर्वा गवतामध्ये अमृत असते. गणपती अथर्व शीर्षात असे म्हटले आहे की जो व्यक्ती दुर्वा गवताने भगवान श्री गणेशाची पूजा करतो तो कुबेरासारखा बनतो. देवांचा कोषाध्यक्ष कुबेरासारखा असणे म्हणजे त्या व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही. परंतु येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की दुर्वाच्या वरच्या भागाचा 3 किंवा 5 पाने असतील तरच ते खूप चांगले आहे.
श्री गणेशजींच्या डोक्यावर नेहमी दुर्वा अर्पण करा. श्री गणेशजींच्या चरणी कधीही त्यांचा गैरवापर करू नका. गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी मोजणी केल्यानंतर श्री गणेशजींना 5 दुर्वा म्हणजे हिरवे गवत अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना इदम दुर्वा धर्म वहा असे म्हणावे. यामुळे गणेशजी लवकर प्रसन्न होतात, त्यांच्या भक्तांवर आशीर्वाद वर्षाव करतात. याद्वारे गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आणि दुसरा उपाय म्हणजे मोदक लाडू. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा दुसरा सोपा उपाय म्हणजे मोदक अर्पण करणे. भगवान गणेशाला लाडू आणि मोदक खूप आवडतात, म्हणून बुधवारी भगवान गणेशाला लाडू आणि मोदक अर्पण करावे. मोदक अर्पण केल्याने भगवान गणेश खूप लवकर प्रसन्न होतात आणि इच्छा पूर्ण करतात. गणपती अथर्व शीर्ष यांच्या मते जो व्यक्ती भगवान श्री गणेशाला मोदक अर्पण करतो त्याला गणपती बाप्पा आशीर्वाद देतात. असे शास्त्रांमध्ये मोदकाची तुलना ब्रह्माशी केली आहे, म्हणजे मोदकाला अमृताचे समान मानले जाते. याशिवाय गणेशजींना मोतीचूर लाडू देखील आवडतात. याशिवाय गणेशजींना काजूही आवडतात, परंतु त्यांना कधीच एकच केळी अर्पण करू नका. त्यांना नेहमी काजू अर्पण करा. तिसरा उपाय म्हणजे ते गणेशाला अर्पण करणे तूप. तूप ही अशी वस्तू आहे जी प्रत्येक पूजेमध्ये वापरली जाते. पंचामृतांपैकी एक म्हणजे अमृत. भगवान श्री गणेशाला तूप देखील अर्पण केले जाते. गणपती अथर्व शीर्षात असे नमूद केले आहे की जो व्यक्ती तुपाने भगवान गणेशाची पूजा करतो त्याची बुद्धी तीक्ष्ण होते आणि त्याचवेळी तो व्यक्ती आपल्या क्षमतेने आणि ज्ञानाने जीवनात सर्व काही साध्य करू शकतो. तूप रोगाचा नाश करणारा आणि पोषण करणारा देखील म्हटले जाते. चौथा उपाय आहे तो म्हणजे गणेशाला लाल सिंदूर लावणे. गणेशाला सिंदूरचा लालसरपणा खूप आवडतो. श्री विघ्नहर्ताला सिंदूर अर्पण केला जातो. सिंदूर हे मंगळाचे प्रतीक आहे. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी लाल सिंदुराचा टिळक लावावा. गणेशाला टिळक लावल्यानंतर कपाळावर सिंदुराचा टिळक लावा. तुम्हाला गणेशाचे आशीर्वाद मिळतात. आर्थिक क्षेत्रातील समस्या आणि अडथळे दूर करण्यास मदत होते. श्री गणेशजी या सर्वांपासून रक्षण करतात. तुम्ही भगवान गणेशाला सिंदूर देखील लावू शकता. पाचवा उपाय आहे गणेशजी प्रसन्न होतात. नियमितपणे शमीची काही पाने श्री गणेशजींना खूप प्रिय आहेत. गणेशजींना अर्पण करा. असे म्हटले जाते की असे केल्याने घरात धन आणि आनंद वाढतो. शास्त्रानुसार जवळच असा एकच वनस्पती आहे ज्याची पूजा गणेश आणि भगवान शमी दोघेही प्रसन्न होतात. असे मानले जाते की भगवान श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. सहावा उपाय आहे तांदळाचे पवित्र दान. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी पवित्र तांदूळ अर्पण करा. पवित्र तांदूळ म्हणजे तो तुटलेला नाही, म्हणजे उकडलेल्या तांदळांपासून बनवलेला तांदूळ पूजामध्ये वापरू नका. श्री गणेशजींना कोरडे तांदूळ अर्पण करू नका. तांदूळ ओले करा, नंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. तीनदा जाड चिकन भात अर्पण करा. भगवान गणेशांना प्रसन्न करण्यासाठी हे काही उपाय आहेत. तुम्ही आर्थिक लाभ आणि सुखसमृद्धीसाठी देखील हे उपाय करून पाहू शकता. जरी आपण सर्वजण आपल्या जीवनात धनसंपत्तीची इच्छा करतो, त्यामुळे सुखसमृद्धीसोबत देवी लक्ष्मीचाही घरात वास राहतो.
असे मानले जाते की ज्याला भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळतो त्याच्या घरी स्वतः लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून जर तुम्हाला आर्थिक लाभ आणि सुखसमृद्धी हवी असेल तर बुधवारी लवकर सकाळी उठून स्नान करा. कांचे प्लेट घ्या, चंदनाच्या लाकडाने वाट्यावर ओम गण गणपते नमो लिहा. त्यानंतर प्लेटमध्ये 5 बुंदी लाडू ठेवा आणि कोणत्याही गणेश मंदिरात ते दान करा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. त्याचप्रमाणे इच्छा पूर्ण करण्यासाठी बुधवारी कोणत्याही गणेश मंदिरात 5 दुर्वा गवतासह 21 गुळाच्या बिया अर्पण करा. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला हे अर्पण करावे. असे केल्याने गणेश अनेक इच्छा पूर्ण करतात. तसेच बुधवारी गणेशाला शुद्ध तूप देखील आणि गुळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. अज्ञानाचा नाश करण्यासाठी अभिषेक करा. भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणून कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात बुधवारी घरी मातीचा गणेश बनवा आणि शुद्ध आसनावर स्थापित करा. आता विधीनुसार त्यांची पूजा करा. पूजा केल्यानंतर ताज्या उसाच्या रसाने अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर मोजा आणि गणेशाला 5 दुर्वा घास अर्पण करा. हा उपाय केल्याने भगवान गणेश काही दिवसात सर्व अडथळे दूर करतात. वरील उपाय करण्यापूर्वी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावा. पूजा करताना फक्त पिवळ्या रंगाचे आसन वापरावे. पूजामध्ये गणेशाची स्थापन हा उपाय फक्त पिवळ्या रंगाच्या कापडावर करावी. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. असे केल्याने भगवान गणेश सर्व इच्छा पूर्ण करतात. तर भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे काही खास उपाय होते. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा घेता येईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान गणेशाची कृपा आशीर्वाद, श्री गणेशाचा कृपा वर्षाव तुमच्यावर सतत नेहमी होत राहो ही गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.